सो आता आपण सकाळ झालेली आहे. आता आपण निघालो आहे नाश्ता करायला. उडपीची सकाळ मस्त वाटते ना आता, पण मन नाही करत आहे निघायचं.
हो. हा, ऍक्च्युली आपली सुट्टी आहे ना ही, त्यांचं वीकडे आहे, त्यांच्यासाठी कामाचा दिवस आहे.
आपली सुट्टी आहे. त्यांचा वीकडे आहे. हा. आता आपण प्लेन
ट्रेन में जाएगा सर?
प्लेन
फ्लाइट से जाएगा हम लोग.
प्लेन में जाएगा।
प्लेन मैंगलोर
किधर से करेगा? मैंगलोर से?
मैंगलोर से.
से हम लोग मुंबई उतरेगा, आधा घंटे में जाएगा.
हाँ, वो आधे घंटे में जाएगा।
तो अभी नाश्ता करून आपण जरा पै टिफिन म्हणून चांगला आहे, चांगलं आहे.
टिफिन.
आपण ते करून घेऊया, तोपर्यंत आपली गाडी येईल. ओके. पण इकडे मी बघितलं बऱ्याच गोष्टी जुन्या जुन्या अजून आहेत, बरोबर सुंदर आहे.
प्रिन्सिपल ऑफिस.
थिएटर आहे वाटते इथे, है ना? हो, लवली, मस्त पेंटिंग आहे ना.
हो ना.
हा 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 हा, खूप आवडलं मला. डोर पण मस्त आहे एकदम.
ओ क्रिस्पी आहे.
क्रिस्पी चटणी बरोबर का?
चटणी, हा मला चटणी.
मस्त ना?
मस्त.
सगळ्यांनी खायला या, नाश्ताला या. सो मंडळी, असा होता आपली कर्नाटकची सिरीज. कर्नाटक म्हणजे आपण 1, 2, 3, 4 दिवस होतो, 4 दिवस होतो.
4 दिवस.
पण मी मुद्दामून स्पेसिफिकली वेगळ्या वेगळ्या गोष्टी दाखवल्या, म्हणजे एका ब्लॉगमध्ये पूर्ण कवर नाही केलं.
हां.
कधी कधी काय होतं, आपण एक बघितलं तर दुसरं बघत नाही असं. तर नक्की तुम्हाला आवडलं असेल. <clears throat> घी रोस्टचा ब्लॉग 12Kचा झालेला आहे. ओके, बाकीचे 500च्या वरती यायला आलेले आहेत. अजून पण मी असं आम्ही सगळ्यांना अपील करू की सगळ्यांनी बघा आवर्जून. डिमांडप्रमाणे, सगळ्यांच्या डिमांडप्रमाणे आपण ब्लॉग आता 10 मिनिटावरून अजून कमी केलेले आहेत.
कमी केलेलं.
ओके, तर मग सगळ्यांनी ते बघा सगळ्यांनी. तुला कसं वाटलं कर्नाटकमध्ये वगैरे?
माझा मजा आली. म्हणजे मी प्राजक्ता बरोबर युजली आम्ही जातो, म्हणजे प्राजक्ता स्नेहा आम्ही जातो.
प्राजक्ता इची फ्रेंडली ब्लॉगमध्ये होती ती.
हां, ब्लॉगमध्ये आहे ती. पण असं म्हणजे ॲज अ कपल कपल म्हणजे तू तुषार असं फर्स्ट टाइम गेलो, पण खूप मजा केली आम्ही.
हां, मजा केली, मजा केली. आता प्लॅन चालला की त्या दिवशी आता त्या दिवशी डिस्कशन झालं, त्यांच्या ॲनिव्हर्सरी तेव्हा, त्यांच्या रिसेप्शन दिवशी आमची ॲनिव्हर्सरी आहे, लग्न 20 नोव्हेंबर, स्नेहा शेट्टी.
हां. हां, स्नेहाच्या. हां.
तसा असा आता प्लॅन होता की आता आपण सगळे कपल कपल बाहेर जाऊ फिरायला वगैरे. त्यामुळे ठीक आहे, पहिलं तुम्ही तुमचं फिरून घ्या, बोलू लग्न झालं नवीन.
हां. <chuckles>
तर मग असं होतं, मला पण आवडलं उडपीचं, मी तर फॅनच झालो. आणि उडपीचं आपल्या पुरंदर अंकलने पण आपल्याला तो प्रदीप अंकलने फिरवलं चांगलं.
उडपी सुंदर आहे. हो हो.
आमच्या ऑफिसचा कॅन्टीनचा अण्णा आहे ना, ॲक्च्युली त्याच्याकडनं नंबर घेतला, तो कर्नाटकचा आहे. तर अण्णाचा मला ओळखत होता. अण्णाला बोललो, अण्णा यार देखो ना यार, आपका किधर रहेगा तो बताओ मुझे.
ते चांगले ड्रायव्हर्स आणि हां.
हां, अण्णाला मी बोललो ना, प्रदीप अंकलने पेशन्स खूप चांगले आहेत. आम्ही कुठे पण थांबायचं बोलतो, रुको रुको रुको, फोटो निघाला नाही, तो थांबायचा अंकल, तो थांबायचा अंकल कधीच काय बोलले ना आम्हाला की स्पॉट दाखवले, बेस्ट स्पॉट दाखवले, डॉल्फिन दिसले.
हो. उलट त्यांनी आम्हाला म्हणजे ते बीचवर गेलो, बेस्ट स्पॉट दिला. आम्ही जिथे थांबायचं होतं तिथे त्यांनी बोलले की इधर नहीं, आगे रुकते.
हां, आगे रुको, ते स्पॉट सांगितलं.
हा, त्यांनी खूप छान असं हे केलं.
आणि डॉल्फिन दिसले ना आम्हाला तिथे.
हाय, डॉल्फिन दिसले.
पण मस्त झालं, आम्हाला आवडलं, मला पण आवडलं. आता ते आमचं बघून चाललंय प्लॅन की आता आमचे जिजू वगैरे पण म्हणतात की उडपी बघायचंच आहे.
पप्पी आता पण मला बोललेली उडपी खूप सुंदर आहे, ती पण बघून आलेली, पण ती बोलली तुम्ही पण मस्त दाखवलं.
हं. हां. लोकं
बहुतेक जणांनी बघितलं, मला ऑफलाईन भेटले की खूप कमेंट चांगल्या चांगल्या देतात. पण सगळ्यांना एकच सांगेन की यूट्यूबवरती लाईक करा, कमेंट करा. तो कमेंट कसा करायचा असं आपल्याला म्हणजे कधी कधी मला पण कळत नाही कमेंट ऑप्शन कुठे आहे, तर मी ते पण एकदा दाखवेन मी एकदा कमेंट कसा करतात.
हं, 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 हं. हां.
बहुतेकांना माहिती आहे, काय एवढं मोठं नाही दाखवता, पण आता आता माझ्या आईला माहीत नाही आहे किंवा हिच्या आईला माहीत नाही आहे, तर मी सांगू शकतो त्या लोकांसाठी की आपण कसं करतो आहे.
हं. हां.
ठीक आहे, तर नक्की तुम्हाला आमचा हा सिरीज आवडला असेल.
अच्छा, अजून एक ॲडिशन, म्हणजे तुम्हाला अजून या चॅनलवरती काय बघायला आवडेल हे पण आम्हाला नक्की कळवा. म्हणजे त्याप्रमाणे आपण आपले व्लॉग्स प्लॅन करू, तसं ट्राय करू.
ब्लॉग्स प्लॅन करतो, ट्रिप प्लॅन करू. आता अजून अजून पुढे पुढे येणार आहेत, अजून बरेच माझे ऑलरेडी फुटेज माझे आहेत, बरेच शूट केलेले आहेत.
हां. हं. हो, हो.
आता परत पुढचे प्लॅन पण झालेले आहेत, तर ते पण सगळे चालू आहेत.
<chuckles>
पण आता कसं ऑफिस आणि हिचा पण ऑफिस, माझा पण ऑफिस, आम्ही फुल टाईम ब्लॉगर तर नाही, आम्ही आपलं ऑफिस करून आवडतं म्हणून करतो.
हां.
पण आता आलो आहे आपण 2.5K आलो आहे.
हो.
<clears throat> आपल्याला वॉच आवर्स पण कंप्लीट करायचे आहे. तर सगळ्यांना मी एक रिक्वेस्ट करीन, अपील करीन की ॲज अ फॅमिली मेंबर तुम्ही सगळ्यांनी मला सपोर्ट केला, अजून करा. व्लॉग आपले फुल बघायचे, म्हणजे बघा तुम्ही, असं म्हणजे रिक्वेस्ट करीन.
हं.
आणि स्किप म्हणजे नाही आपण करायचे ॲड वगैरे असं, तर मग जेणेकरून आम्हाला बुस्टअप मिळेल, तर यूट्यूबकडनं पण आम्हाला बुस्टअप मिळेल.
हां. जास्तीत जास्त व्लॉग शेअर करा.
शेअर करा जेणेकरून आपल्याला सगळे क्रायटेरिया झालेले आहेत, फक्त एका राहिला वॉच आवरचा राहिलेला आहे.
हो. वाचा असा.
तर त्यामुळे आता आता आपण त्याच्याच मार्गावर आहे. काय स्पर्धा कोणाशीच नाही आहे, फक्त जस्ट एक आवड म्हणून.
हां.
आता बोला ना, प्रेमभाई थोडा और नीचे, प्रेमभाई थोडा और नीचे, असं करून करून थोडं आलं आहे.
<chuckles>
तर नक्की तुम्हाला ही आवडली असेल सगळ्यांनी लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असेल तर स्क्रीनच्या बॉटमला, हां स्क्रीनच्या खाली राईटला काळं बटन असेल सबस्क्राईबचं, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
आपलं दुसरं चॅनल पण आहे, आता ते ब्लॅक झालं वाटतं हां हल्ली हल्ली ब्लॅक झालं ते, आता चेंजेस होत असतात का नाही का.
Red, red. हां. अच्छा, दुसरा आहे.
तर आपलं दुसरं चॅनल पण आहे संध्या प्रकाश किचन, त्यामध्ये आई आणि ऋतुजा सगळं बघत असते. तर तो पण एक आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, मी लिंक देतो डिस्क्रिप्शनमध्ये यामध्ये. आणि तुम्हाला कुठला बेस्ट मुमेंट आवडला या कर्नाटक सिरीजमधल्या, कुठलं बेस्ट मंदिर तुम्हाला, बेस्ट सगळीच मंदिर चांगली आहेत पण स्पेसिफिकली प्रत्येकाची आवड असते,
कर्नाटक सीरीजमधला. किंवा तुमचा स्पेसिफिक पार्ट, फेव्हरेट पार्ट काय होता?
कुठला ब्लॉग तुम्हाला आवडला, हां कुठला ब्लॉग आणि कुठला पार्ट होता तो आम्हाला सांगू शकता कमेंट करून, जेणेकरून त्या प्रकारचा आम्ही नेक्स्ट टाईम ट्राय करू.
हां. नक्की कळवा. हो. हां.
कधी मी परत आता जिजू वगैरे बोलतायत जायचं आहे बबली वगैरे, तर आम्ही परत तिकडे जायचा प्रयास करू. ओके, तर असेच आपण ब्लॉग घेऊन सिरीज घेऊन आता भेटू हळूहळू. आपलं आता मला सगळं सांगतात तुझी एडिटिंग तू भारी करतोस, एकटा करतोस, एडिटिंग भारी करतो. श्रीराम अंबज्ञ आपला काय नाही, सद्गुरूंचा आहे, गणपती बाप्पाने आपल्या आईवडिलांचे आशीर्वाद. तर आपण आता हळूहळू मुवमेंट पुढे करतोय, तर लवकरात लवकर आपण आता चांगल्या अजून जास्तीत जास्त आपण एक्सप्लोअर करू.
हं.
आणि माझं म्हणणं असंच आहे की कोकण, महाराष्ट्र आणि भारत हे पहिलं फिरायचं. आउट ऑफ भारत ठीक आहे, बघू ना, पहिलं आपलं आहे ते आपल्याकडे सोनं आहे यार, ते पहिलं आपण एक्सप्लोअर केलं पाहिजे ना.
हां.
आपल्याकडे सोनं आहे पहिलं, ते जगाला दिसलं पाहिजे ना. आणि सगळ्यांनी बघितलं, प्रत्येकाचा व्ह्यू वेगळा असतो, तर प्रत्येक आपापल्या परीने ट्राय करतो.
हं.
तर आपल्या हा सिरीजचा क्लायमॅक्स नाही म्हणता येणार, पण एक सुरुवातच आपल्याला ही.
हं.
तर सगळ्यांनी लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा, जास्तीत लोकांना शेअर करा. तसंच आपण नवीन ब्लॉग घेऊन भेटू. टिल then Hariom, Shriram, अंबज्ञ, नाथ सवित, नाथ सवित, नाथ सवित.
बाय.